बातमी मराठवाड्यातली आहे. मराठवाड्यात पुरामुळे घर संसार वाहून गेल्यानं गावकऱ्यांना नेसत्या वस्त्रानिशी घरं सोडावी लागली आहे. विशेषतः किशोरवयीन मुली आणि महिलांचे मोठे हाल झाले. पूरग्रस्त भागातील महिलांनी झी 24 तासच्या प्रतिनिधीला महिलांच्या अडचणींची व्यथा सांगितली आणि सॅनिटरी पॅड्सच्या पुरवठ्याची गरज सांगितली. या पूरग्रस्त महिलांचा आवाज झी 24 तासनं राज्यकर्ते, नेते आणि प्रशासनापर्यंत पोहोचवला. या पूरग्रस्त महिलांना 24 तासांच्या आत त्यांच्या अडचणीच्या दिवसांसाठी मदत मिळाली आहे. बघूयात या संदर्भातली बातमी.
पूरग्रस्त भागातल्या महिलांसाठी झी 24 तास बनला आवाज. सॅनिटरी पॅड्सची मागणी प्रशासनापर्यंत पोहोचली. झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट. पूरग्रस्त भागात महिलांना मिळाले Sanitary Pads. मराठवाड्यात महापुरामुळे शेकडो कुटुंब गेल्या 4 दिवसांपासून समाज मंदिरांच्या आश्रयानं राहत आहेत. पुरानं होत्याचं नव्हतं केलं. हजारो गावकऱ्यांनी नेसत्या कपड्यानिशी घरदारं सोडली. सरकार, सामाजिक संघटनांकडून पूरग्रस्तांच्या जेवणाची सोय झाली. मात्र 4 दिवसांपासून आम्ही एकाच कपड्यावर असल्याचं सांगत किशोरवयीन मुली आणि महिलांच्या त्या अडचणीच्या दिवसांची व्यथा कारंजा गावच्या महिलांनी झी 24 तासच्या प्रतिनिधीला सांगितली.
आम्ही करंजा गावातील महिला आहात. आमचं घर पुरामध्ये गेलेलं आहे. आमच्याकडे एकही कपडा घालण्यासाठी शिल्लक राहिलेला नाही. तो अशा काही वस्तू असतात की ते बोलता येत नाहीत किंवा सांगता येत नाहीत. काही किशोरवयीन मुली
पाळी ही एक नैसर्गिक देण आहे.
नैसर्गिक
अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्ही माणसांना पण सांगताना अशा महिला, बऱ्याच महिला आहेत की ते माणसांसमोर बोलताना पण लाजतात येतात. त्या गोष्टींची आम्हाला अत्यंत गरज आहे. 4 दिवस झाला आम्ही एकाच कपड्यांवरती आहोत. किशोरवयीन मुली झालं किंवा बरेच पूरग्रस्त ठिकाणच्या महिला झालं, त्यांना आता लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. आम्ही हातरायचं, पांघरायचं किंवा साडी परकल झाला असं कोणत्याही गोष्टी अशा आम्ही मागू शकतो, पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ते आम्ही सरकारसमोर मागताना पण आम्हाला लाज वाटते किंवा माणसांसमोर बोलताना पण लाज वाटते.
पण या अशा काही गोष्टी आहेत ते आम्ही सरकारला लाज वाटते.
त्या गोष्टींची आमची सरकारनं आम्हाला पोच करावी.
आम्हाला पोच करावी अशी आमची विनंती आहे.
जिथे ज्या ठिकाणी पूरग्रस्त
ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त भाग आहे तो त्या ठिकाणी पोचला पाहिजे, अशी कपडे पोचली पाहिजेत अशी आमची सरकारला विनंती आहे. ती ती आम्हाला पोचावी अशी आमची विनंती आहे.
झी 24 तासनं महिलांचा हा आवाज सरकारकडे, प्रशासनाकडे आणि विविध पक्षांच्या राजकीय नेत्यांकडे पोहोचवला. तातडीनं यंत्रणा हलल्या आणि झी 24 तासच्या बातमीनं काही तासांच्या आत प्रशासनाकडून पूरग्रस्त महिलांना सॅनिटरी पॅडचं वाटप सुरू झालं. या महिलांनी झी 24 तासचे आभार मानले.
झी 24 तासकडे काल आम्ही ज्या सॅनिटरी पॅडची मागणी केलेली होती ती मागणी आज आमची कारंजाचे ग्रामसेवक राठोड साहेब यांनी पूर्ण केलेली आहे. त्याबद्दल आम्ही झी 24 तास धन्यवाद.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष भावना घाणेकर यांच्या कार्यकर्त्यांनी कारंजा गावात सॅनिटरी पॅड सोबतच महिलांसाठी साड्यांचं वाटप केलं. तर शिवसेना महिला आघाडीही आता मदतीसाठी सरसावली आहे. पूरग्रस्त भागातल्या पहिल्या टप्प्यात 5000 महिलांना Sanitary Pads, अंतर्वस्त्र आणि महिलांच्या गरजेच्या वस्तू लवकरच पोहोचतील असं सांगितलं.
पावसानं पिडलेल्या नाडलेल्या भागातल्या माझ्या भगिनी जगत आहेत ही बातमी झी 24 तासने उजेडात आणली. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 5000 महिलांना ही मदत करत आहोत आणि इथून पुढे जसजशी मदत लागेल त्या पद्धतीनं या गोष्टी, मग त्यामध्ये Sanitary Pads असतील, अंतर्वस्त्र असतील किंवा इतर अशा अनेक गोष्टी ज्या महिला कोणाकडेच बोलू शकत नाहीत, परंतु त्या त्यांचं जगणं सुसह्य करू शकतात.
आता हळूहळू करंजा गावामध्ये सॅनिटरी पॅडसह इतर मूलभूत ज्या महिलांच्या गरजा आहेत त्या पोहोचायला सुरुवात झालेली आहे. आता अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की करंजा गावासह इतरही पूरग्रस्त भागांमध्ये महिलांना सॅनिटरी पॅड आणि इतर मूलभूत ज्या गरजा आहेत त्या लवकरात लवकर पोहोचल्या पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. सीमा आढे, झी 24 तास, मुंबई.